नमस्कार, मी करजुवे सरपंच सानिका संदीप पेडामकर. कांदळवन तोडण्याबाबत व वाळू उपसा बंद करण्याबाबत ग्रामपंचायतीत ठराव करण्यात आला आहे. याची तरीही या महसूल विभाग व कल तहसीलदार मॅडम यांच्याकडे वारंवार तक्रार करून सुद्धा याच्यावर दखल घेतली जात नाही आहे.
बोला. मी राजेश पुंडलिक नलावडे, करजुवे कावडी. मी आता करजुवे वातवाडी या ठिकाणी उभा आहे. इथे वारंवार वाळूचा उपसा होत आहे, कांदळवन तोडल्या जात आहे. प्रशासनाला व तहसीलदार मॅडम अमृता साबळे मॅडमना वारंवार कंप्लेंटी देऊन सुद्धा याकडे दुर्लक्ष करत आहेत. तरी या वाळूच्या उपशामुळे काय होतं की संपूर्ण डंपर वाहतूक वगैरे जोरदार चालू होते, त्यांनी रस्ते पण उकरल्या जातात व पर्यावरणाचा पण ऱ्हास होत आहे. आणि ही जागा म्हणजे ही शासनाची जागा आहे. कांदळवनासाठी ही एकोणनव्वद गुंठे जागा दिलेली आहे. इथे शासनाची जागा आहे आणि तिचा त- वा ऱ्हास होतोय. सर्व वापर व हे वाळू माफियाच करत आहे तिचा कांदळवन तोडून.